अगं पेटवायची होती मागणं फक्त.
वागणे का वागणे का.
कुठे? अको.
हाताने काढ की दुसरा हात आहे की.
सो आता खायचा ब्रेक झाला ऑफकोर्स.
नॅचरल बोलते.
काय आता आम्ही आलेलो आहे खायला.
सो आता असं नाही बोल की ओके, सो आता आम्ही ना आमचा लंच ब्रेक झालाय, आता आम्ही जेवायला आलोय. सो नॅचरल.
सो आता आमचा लंच ब्रेक झालाय आणि आम्ही खायला आलोय, म्हणजे मी आणि रमाचे.
आम्ही दोघं आलोय जेवण करायला. आशिष सर आणि अक्षय लोक आधी करून आले जेवण आणि बाकीचं नंतर करणार. कॅमेरा पुढे.
सो बघूया काय होतं.
अक्षयचा अडकला तर उद्या घेऊ बरं का प्लीज. उद्या आहेस ना अक्षय? कोणी फोन करू शकत नाही.
बरोबर.
माझा फोन बंद आहे. फोन बंद. अगं आंबरे, ओके. कशाला आणल्यात पेंड्या? नाही नाही, एवढं ॲरोगंटली नाही, ते उपकार उपकार नाही. कशासाठी करते? मागच्या वेळी तुला बोललो होतो ना आंबरे. रेडी? एवढं सगळं माझ्यासाठी कशाला करतेस?
यार, what is this? उधर सीन चल रहा है, मेरे पे कैमरा है. ऐसा नहीं होता है भाई. व्लॉग अच्छे से कर, करना है तो अच्छे से कर, ये सब नहीं चलेगा.
हा आल्यानंतर थोडा चेंज बघा. असं असं ना आलं की आता ही घाबरायला लागली ना काका.
कट.
अरे काका ऐक. तो थोडं बॅलन्स करतो, थोडासा जवळ ह्यासाठी नाही, तुझ्या समोर येतो. तुझा क्लोज वेगळा लावणार मी. मैत्रिणीला ओरडायला लागलाय, कसं करशील तू? काका, अरे काका तसं नाही, हे हे पाहिजे ना. हे बघ असं उभं राहिलं. काय झालंय? काय चहा प्यायचंय? चहा प्यायचं. चलो हे लास्ट आहे, याचा मिळेल ना अक्षय.
हा.
तुझा हात वर आला पाहिजे, तू काढलं पाहिजे, लक्षात ठेव. तू नाही काढायचं काय. अरे दुसऱ्या हाताने काढ, दुसरा हात आहे की.
पडले.
मैं हूँ हीरोइन.
मी असं कसं काठी पाडायची बरं
काय हे असू दे, असू दे, काढ त्या काठीच्या हाताने काढ. Ready, camera roll.
बरं ठीक आहे, असं करतो एक अशी अडकवलेली
जरा लॉजिक के बारे में बता रहे हैं हमें. एक्चुअली वो सही है, लेकिन कुछ तो करना, एक्टिंग करनी पड़ेगी.
ठीक आहे, ठीक आहे, असं
अगर ये हाथ पकड़ा है, दूसरे हाथ से काठी पकड़ रहा है, दूसरे हाथ से ऐसा करेगा तो काठी गिरेगी. Ready, camera roll. हा, नाहीतर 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 कशाला? तू तुझं काकाकडे लक्ष असू दे. ओके, तू काका रागाने बघ. Ready, camera roll. Rolling. माफ कर आमरे.
साफ कर कामरे.
शेवटचा डायलॉग.
हा माझा सेटवरचा लहान भाऊ आहे मला एका दुसऱ्या गावात सापडलेला.
घेतला की. हा, सेम वाटतो. ऐक नाही, अक्षय ये ना, अक्षयचा ए अक्षय ये.
कमेंट्स मध्ये सांगा वाटतंय का नाही माझा भाऊ.
क्लोज आहे तुझा, क्लोज क्लोज तुझा. हो, तुझा आहे ना क्लोज. ये रमा, ये बघू फिक्स दे असं.
फ्रंट घेऊ.
तिथं का मी चिंच. हा.
भावाच क्लोज राहिला, भावाच क्लोज राहिला.
आता काय बॅटरी डाऊन झाली काय नक्की विषय? हो हा, तुला माहिती आहे का? हो हा, हो हा.
आपल्या गावाला पाण्याचा पण बनवायचा कॉमेडी. नंतर स्वतःची व्हिडिओ चांगली एडिट करतो. आमच्या चलो, कशाला आली तिथं?
रेडी.
थांब, मी तुला अपलोड नको करू हा. तुला सांगते.
शूटिंग मध्ये, शूटिंग मध्ये. हॅलो.
खाली वाक, खाली वाक. एक मार्क कन्फर्म दे बरं, कन्फर्म. गावात दिलं की.
विक्स द्या की त्याला.
बघ रे ह्याच्याकडे, ह्याच्याकडे बघ.
पुसून टाक सगळं पाणी आता.
पुसून टाक, पुसून टाक. डोळे लाल दिसू दे. ए, डोळे लाल दिसू दे, पुसून टाक.
डोळे लाल दिसू.
बघ.
म्हाताऱ्याची कहाणी.
चोळ की असे डोळे.
बस बस, बघ तिच्याकडे बस.
स्ट्रगल.
कशाला आली तिथे?
कशासाठी?
काय काय काय?
याला काय झाले रडाय मनांनी मारलंय अगं.
रेडी अक्षय, बघ.
इकडे बघ, समोर.
भेटेल द्यायचे म्हटले की तू जाऊन बसलीस कुठे?
कुठे?
तुला मेसेज करतोय, कॉल करतोय तुला.
तिकडे नको जाऊन देऊ. तिकडे आहेत लाकडं, खरंच खरंच जळेल.
नाही नाही नाही.
त्याच्या आत बघ. चुकून पण तिकडे नको टाकू.
चालू उतारे. तू बंद कर वो. तर ये ना. बंद.
वाघ नका, वाघ नका.
कुठे? अगो बाय, हे बघ वाघ नाही.
खेकडा वाघ आहे तो, खेकडा वाघ.
मैं डर गई.
तिचीच आहे ती.
नाही, डरना था.
तिचीच वागणं आहेत तिलाच.
काय आलं? हा.
हा? अगं पेटवायची होती मागणं फक्त.
बघू.
सीन तर चालू होते आधी.
काय करताय रे तुम्ही? हा, खतरनाक झालं यार. खतरनाक खतरनाक. आणि ऐक ना, अमृता म्हणतो ते असं करतो, अमृता असं करतो ना, अजिबात काय बोलू, फक्त असं आहे.
नाईस.
अमरे.
ते अजून थोडा इकडे म्हणजे तो पण दिसेल मला.
आता मी आगीचा.
आगीच तोंडात सिगरेट ठेवून बोलायचं बरं, लक्षात ठेव. आणि
आमरे, तू मदतीचा हात दिला.
थांब थांब, कट कर कट कर कट कर. येऊन आधी थांब असा. हा सीन सगळा बघतोयस तू. ती गेली निघून, गेली की फक्त असं एक असं पास दे.
रोलिंग.
ऍक्शन. ये बघ प्रतीक या साईडला थोडा, हा बस इकडे थोडा, सगळं बघतोयस. गोट्या त्याला सांगतोय बघा, बघतोय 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 बघतोय. आमरी गेली, पुन्हा इकडे बघा ह्याच्याकडं.
आमरे, तू मदतीचा हात दिला. आता मी बघ. Sorry, sorry.
गावात नीट कर. अहो इथं काडी घेतली पाहिजे इथं.
असू दे.
क्वेश्चन अशी.
आणि ऐक ना, बेरिंग नको सोड, पहिल्याला जाय, दुसऱ्याला जाईल, तिसऱ्याला गेल तरी आम्ही तो कट व्यवस्थित लावेल, don't worry.
तू आहे ना थोडा मागं जा, अगदी खांद्यापाशी येऊ नको त्या. हा, ओके.
हा, तू बेरिंग नको सोडू.
ते तुला माहिती आहे का, ते काडीवर काडी ठेवून असं जर प्रेस करतो उडून जाते.
बेरिंग नको सोडूस. नाही नाही, नको नको, ते जमणार नाही, त्यात टाइम जाणार.
Okay, camera.
Action. Cut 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 cut. Cigarette तोंडात गेली, आमरी गेली तिथनं, तिथनं पुढं आमरे कॅमेरा रोल गेली, इकडं बघ, ऍक्शन.
आमरे, तू मदतीचा हात दिला. आता मी आगीचा हात दाखव. आभ्या तर जाणारच, पण त्याची बैल सुद्धा उरणार नाहीत.
त्याला सिगरेट मागं वाढाय.
चल रे गोट्या.
चल रे गोट्या.
जाऊ की.
पण ते टाकायचं होतं ना.
हो, तुझे ना अशी नजर आहे ना अशी, हा अशी नजर आहे ना, तिकडं बघत तिकडं बघतच
आणि डायरेक्ट पण तिकडेच. आता मी आगीचा हात दाखवतो, त्या पुढचे पण तिकडेच.
सगळं सगळं. आणि तू काय केलं असं करून ना, नजर गेली ना तिकडं बघतच अशी इथनच तिकडं फेकायचं.
गाडी फेकलं मग डायलॉग येतो की बाबा आता बघू.
पण नजर नाही तुझी हल्ली पाहिजे.
सॉरी.
मग आणि तू सिगरेट का ओढत नाही सर शंतनू?
अरे तोंडात घे, आत नको घेऊ.
ऍक्टिंग आहे, खोटी आहे ती, खोटी सिगरेट आहे ती, खरी नाही शूटिंगचे.
कळालं?
हसतोयस काय तर?
अरे त्या तोंडात घेऊन सोडून दे ना हवा फक्त.
कॅरेक्टर आहे तू, असं नसतं मग अभिनेता कसला तू? ती खोटी सिगरेट आहे रे, समजून जा यार काय प्लीज. चलो रेडी, सिगरेट खाली डायलॉग पासून नाही असू दे, नाही दिसत.
मग ना ते जळली.
Roll action.
आमरे, तू मदतीचा हात दिला,
गाडी फेक इकडे.
आता मी आगीचा हात दाखवतो. परत ते टाकता
काय आलंय? तू सलग शॉट दिला तर नाही तर मध्ये कटिंग नाही मिळालं तर काय मुंगीचा क्लोज लावू का तिथल्या त्या भिंतीवर चालणार आहे?
आता वन टेक, वन टेक संपला.
अशी मुंगी चालली आहे, मुंगी चालली ना अशी.
आमरेपासून येतो.
हा बोल ना.
आमरे,
हा आंबरेपासून रेडी, कॅमेरा रोल.
कुलूप लावून आलो.
आमरे, तू मदतीचा हात दिला.
लय लवकर. मी सकाळी दादा गेले त्याच्यानंतर कुलूप लावून आलो. नाही, तेव्हापासून कोणाला नव्हतं. मी त्याच्यावर कृष्ण आला असेल घरात.
कैसा ऍक्टर बनेगा रे तू.
लास्टच काय राहील.
गाडी आहे काय लास्ट आता करणार तू.
लायटर ठेवू ना मग अच्छा. अच्छा,
हा लाईटरच कर वाटलं तर.
लायटर नाही ना.
नाही नाही असू दे चल.
चालू आहे बरं का रेकॉर्डिंग?
चल चल कर कर, बिंदास कर.
लास्ट आता लास्ट. सिगरेट काढ की आंबरे.
आमरे, तू मदतीचा हात दिला, आता बघ मी आगीचा हात दाखवतो.
चल रे गोटे.
आब्या तर जाईलच आणि त्याची बैल सुद्धा उरत्यात का बघ आता. चल रे गोटे.
शंतनू फुटेज घेऊन जाताना.
भेटला का बरोबर का नाही?
मला मस्त भेटलं ते.